काका, आता इतर क्रीडा प्रकार आणि योग अशी पण एक तुलना असते, तर तुम्ही काय दोन्हीमधली तफावत किंवा फरक सांगाल?
योगासनात हालचाल सावकाश राहते आणि प्रत्येक आसनाची एक पूर्ण स्थिती असते, मग त्या स्थितीत शांत राहायचं असते, म्हणजे स्थिर राहायचं असते. व्यायाम कोणताही करा, त्याच्यात तुमची हालचाल सतत असते आणि जलद असते. तर हा फरक आहे की इथं हालचाल शांत हळूवार आणि इथं जलद. दुसरं, श्वासावर नियंत्रण, की योगासनात श्वासावर आणि प्राणायामातही श्वासावर नियंत्रण असते आणि व्यायाम कोणताही प्रकार असो श्वासावर नियंत्रण नसत नाही. योगासनाला ऊर्जा कमी लागते, खेळ आस व्यायाम याला ऊर्जा जास्त लागते. योगासनाला खर्च काहीच नसतो जवळपास आणि व्यायाम आणि खेळ इत्यादी प्रकाराला काही ना काहीतरी खर्च असतो, मग तो जिमचा असो किंवा फी असो, काही असो. हे साधारणपणे चार पाच फरक आहे. आणि मनाला शांती मिळते, स्थिरता येते, लवचिकता येते आणि व्यायामाने स्नायूवर्धन होते, ताकद वाढते, हाडं मजबूत होतात, स्टॅमिना वाढतो.